पुढे आप्पा, आप्पा पुढे, भैया पुढे, बाप्पा भैया थोडं पलीकडे सारखं बरं. बाप्पा भैया
आता तुम्ही एवढ्या वर गेल्यावर कसं बोलणार रे मी?
फोन लावून काय
बोलणार कसं तुमच्याशी?
हे ते हे खाली घे ना, खाली घे. एक मिनिट, एक मिनिट.
पेट्रोलच्या बॉटल्स देखील या तरुणांनी आणलेल्या आहेत आणि काही तोडगा निघतोय का, काही कम्युनिकेशन होतंय का ते कळावं.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने पहिल्या दिवशी क्लीन चिट जाहीर केली, तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा? हो ए, थांब थांब थांब, अगो ए, एम.
जगदीशराव त्यांना दोघं जण थांबा त्या बोलता करा.
ऐका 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 ऐका. हे एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे, आपण लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय, आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण
होतंय का ते कळावं.
एक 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 लक्षात घ्या, ज्या सरकारने पहिल्या दिवशी क्लीन चिट जाहीर केली, तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा? हो ए, थांब थांब थांब, अगो ए, एम.
जगदीशराव त्यांना दोघं जण थांबा त्या बोलता करा.
ऐका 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 ऐका. हे एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे, आपण लढणारी माणसं, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय, आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण
परवा 23 तारखेला संपदाताईचा जीव गेला आणि 23 तारखेला जीव गेल्यानंतर सगळी रीग नेत्यांची इथं वडगावला कवडगावला आमच्या लागली.
मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेऊन घोषणा केली, परंतु स्वभावाला ते स्वतःच्या जागले आणि फक्त घोषणाच केली. SITची कोणतीही अंमलबजावणी केली नाही. SITची अंमलबजावणी व्हावी, हा तत्सम खटला आमच्या बीडला चालवण्यात यावा यासाठी परवा मोर्चा देखील झाला. त्याचं निवेदन, रितसर निवेदन तहसीलदार महोदयांना त्या ठिकाणी दिलं गेलं होतं. कालचा पूर्ण दिवस गेला, कालही काही नेते आले, पण कोणत्याही प्रकारची घोषणेची अंमलबजावणी SITची झाली नाही. विशेष तपास पथकाला कोणताही पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक त्या ठिकाणी झाली नाही आणि त्याच्यामुळे आज कवडगाव ग्रामस्थ वर टाकीवरती चढलेले आहेत. कवडगाव ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. त्यांनी पेट्रोलच्या बॉटल सोबत नेलेल्या आहेत, गळ्याला फास लावायला दोरी सुद्धा त्यांच्याकडे आहे. आणि या ठिकाणी या आंदोलनाला उत्तर म्हणून नायब तहसीलदार साहेब सामोरे गेलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वर बोलतो, वर पत्र देतो आणि त्या अनुषंगाने त्यांनी वर तहसीलदार महोदय वैभव महेंद्रकर यांना फोन लावला, परंतु आम्ही त्यांच्या उत्तराला समाधानी नाही. आमचा आणि त्यांचं काही वैयक्तिक वैर नाही. त्यांनी शिवकुमार स्वामी साहेब जे RDC आहेत त्यांच्याशी बोलतो म्हणतायत. आमचं म्हणणं आहे की वरपर्यंत तुम्ही गृह मंत्रालयापर्यंत बोला आणि फडणवीस साहेब खरं बोलत असतील तर आम्हाला लेटर द्या किंवा लेखी काहीतरी द्या, त्याच्याशिवाय आम्ही उतरणार नाही. अन्यथा आज सिद्ध तरी होऊन जाऊ द्या, हे मुख्यमंत्री फसवे आहेत आणि हे खोटं बोलतायत.
संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. संपदाला न्याय मिळालाच पाहिजे. रुपाली चाकणकर राजीनामा, रुपाली चाकणकर राजीनामा. मोदी सरकारचं करायचं काय?
अरे SITची गोष्ट करून अंमलबजावणी न करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद.
अरे SITची गोष्ट करून अंमलबजावणी न करणारा फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे रुपाली चाकणकर हाय हाय, अरे रुपाली चाकणकर हाय हाय.